नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. दहावी गणित भाग 1 इम्पॉर्टंट सिरीज चालू आहे. बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधली ही व्हिडिओ क्रमांक 19 आहे मित्रांनो. तर आजच्या या चर्चेमध्ये आपण Sn चं सूत्र जे आहे या सूत्रावर आधारित विचारली जाणारी शाब्दिक गणित या गणितांवर चर्चा करणार आहोत. खूप महत्वाची शाब्दिक गणित आहेत मित्रांनो, इम्पॉर्टंट आहेत, कारण शाब्दिक गणित सोडवत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येतात. कधी Sn चं सूत्र वापरायचं, कधी TN चं सूत्र वापरायचं, हा मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडलेला असतो. त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर 19व्या व्हिडिओमध्ये Sn वरती चर्चा करू अंकगणिती श्रेढी या प्रकरणामधल्या. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आहे, आता Sn चं सूत्र काय आहे हे तुम्हाला मी मागच्या गणितामध्ये सांगितलंय, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण 17 नंबरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर इथे बघा, सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये, आता सचिन नावाचा एक व्यक्ती आहे, त्याने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये पहिल्या वर्षी 5000 रुपये गुंतवले. पहिल्या वर्षी त्याने किती रुपये इन्व्हेस्ट केले? 5000 रुपये. दुसऱ्या वर्षी तो काय करतो? 7000 रुपये गुंतवतोय. तिसऱ्या वर्षी तो काय करतो? 9000 रुपये गुंतवतोय. अशा प्रकारे त्याची गुंतवणूक चालू आहे. तर त्याची 12 वर्षातली एकूण गुंतवणूक, प्रश्न काय आहे? 12 वर्षातली एकूण गुंतवणूक, एकूण शब्द आला किंवा बेरीज शब्द आला तर सरळ Sn चं सूत्र वापरायचं. म्हणजे 12 वर्षातली एकूण गुंतवणूक म्हणजे काय? पहिल्या वर्षातली गुंतवणूक अधिक दुसऱ्या वर्षातील गुंतवणूक अधिक तिसऱ्या वर्षातली गुंतवणूक अधिक चौथ्या वर्षातील अधिक पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या, अकराव्या, 12व्या वर्षाची गुंतवणूक. तर या सगळ्यांची बेरीज करायची, म्हणजे मला S12 या ठिकाणी काढायचं आहे. मग इथं ए ची किंमत काढा पहिली. ए बरोबर किती? 5000. डी बरोबर किती? 7तून 5 गेले 2000. जो साधारण फरक आहे तो म्हणजे आपल्याकडे डी असतो. हे लक्षात घ्या. या दोन किमती कशा काढायच्या यावर पण आपली चर्चा झालेली आहे. आता मला S12 काढायचं आहे, म्हणजे मी Sn चं सूत्र वापरणार. N छेद 2 कंसामध्ये 2a अधिक n वजा a गुणिले d ओंबट स्वाहा, अशा प्रकारे सूत्र लिहा. Sn च्या जागेवर लिहा S12, कारण मला S12 काढायचंय. N च्या जागेवर लिहा 12 भागिले 2 कंसामध्ये 2 गुणिले a. A ची किंमत आहे 5000, इथं A च्या जागेवर लिहा 5000 अधिक n वजा 1, n किती? 12 आहे, 12 वजा 1 गुणिले d, d किती बाबा? 2000 आहे. झालं. आता बघा, बे के बे बे सक 12, 12ला 2ने भाग लावला 6 आलं, कंसामध्ये 5 दुने 10 म्हणजे इथं 10,000. ओके, 12तून 1 गेले 11, 11 गुणिले हे 2000 बरोबर. बघा 6 आपल्या जागेवर कंसात 10,000 अधिक 11 दुने 22,000 झाले, बरोबर. 11 दुने 22,000. आता S12 बरोबर माझ्याकडे किती येणार आहे? S12 बरोबर आपल्याकडे हे 6 गुणिले 10,000 आणि 12,000, 10 आणि 12 32,000, 32,000. आता या 32,000ला कितीने गुणायचं आहे? 6ने गुणायचंय. 32,000ला 6ने गुणा, 6 0 0 6 0 0 6 0 0 बरोबर, 3 0 आले. 6 दुने 12चे 2 हातच्याला आले 1, 6 त्रिक 18 आणि 1 झाले 19. काय झालं बाबा? 1,92,000. तर माझ्याकडे या ठिकाणी उत्तर मिळणार आहे 1,92,000 रुपये. तर इथं तुम्ही लिहू शकताय सचिनची 12 वर्षातील एकूण गुंतवणूक किती? 1,92,000 रुपये. 1,92,000 रुपये याची एवढी जी आहे ती सचिनची 12 वर्षातील एकूण गुंतवणूक. 10 वर्षातली एकूण गुंतवणूक विचारलं असतं तर S10 काढलं असतं. आता बघा इथं प्रश्न काय विचारलाय? 12 वर्षातली एकूण गुंतवणूक, म्हणून S12 विचारलंय. पण प्रश्न असा विचारला असता 12व्या वर्षात त्यांनी किती रुपये गुंतवले असतील? पहिल्या वर्षात 5,000, दुसऱ्या वर्षात 7,000, तिसऱ्या वर्षात 9,000, तर 12व्या वर्षात किती गुंतवतो असा प्रश्न असता तर T12 विचार काढला असता. T12 12व्या वर्षात म्हटलं असतं तर T12 काढला असतं. पण इथं 12 वर्षातली एकूण गुंतवणूक म्हणजे सगळ्यांची बेरीज करायची. तर इथं लक्षात घ्यायचं SNचं सूत्र ज्यावेळेस एकूण शब्द येईल, बेरीज शब्द येईल, अशा प्रकारचे शब्द आले तर सरळ SNचं सूत्र वापरून मोकळं व्हायचं. आपण या कन्सेप्टवर आधारित अजून एक गणित बघूया. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. आणखी एक महत्वाचं गणित आहे की या प्रकारचं गणित मित्रांनो बघा, हे जे आता आपण गणित बघणार आहोत हे गणित इथं सानिकाचा विषय आणि या प्रकारचा प्रश्न ऑलरेडी बोर्डाच्या परीक्षेला एका वर्षी आला होता. सानिकाने काय केलंय, 1 जानेवारी 2016 ला ठरवलं की त्या दिवशी 10 रुपये गुंतवायचे. 1 जानेवारीला ते किती रुपये गुंतवते? 10 रुपये गुंतवते. ओके. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तिने 11 रुपये इन्व्हेस्ट केले, तिसऱ्या दिवशी तिने 12 रुपये गुंतवलेले आहेत. तर अशा प्रकारे ती पैसे गुंतवते. म्हणजे पहिल्या दिवशी 10 रुपये, मग 11 रुपये, दुसऱ्या दिवशी 11 रुपये, तिसऱ्या दिवशी 12 रुपये, चौथ्या दिवशी 13 रुपये, पाचव्या दिवशी 14 रुपये, 15, 16, 17, 18 असं ती पैसे गुंतवते. तर 31 डिसेंबर 2016 म्हणजे 31 डिसेंबर पर्यंत, म्हणजे पहिल्या तारखेपासून जानेवारी महिन्याच्या पहिल्या दिवसापर्यंत, म्हणजे 2016च्या पहिल्या तारखेपासून 2016च्या शेवटच्या तारखेपर्यंत, म्हणजे संपूर्ण वर्षभर ती पैसे गुंतवते आणि दररोज तिचा एक एक रुपया वाढत जातोय. तर तिची एकूण बचत किती? आता इथे हिची एकूण बचत म्हणजे काय? पहिल्या दिवसात गुंतवलेले पैसे अधिक दुसऱ्या दिवसातले पैसे अधिक तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या, संपूर्ण वर्षात जेवढे दिवस असतात त्या सगळ्या दिवसातल्या पैशांची बेरीज करावी लागेल, म्हणजे SNचं सूत्र. आता वर्षात किती दिवस असतात मित्रांनो? वर्षामध्ये दिवस असतात 365, पण कधी कधी 366 दिवस सुद्धा येतात. मग आता या वर्षामध्ये 365 दिवस आहेत का 366 दिवस हे समजून घ्या. हे वर्ष लीप वर्ष असेल तर 366 दिवस, नाहीतर 365. लीप वर्ष म्हणजे काय? ज्या वर्षाला 4ने भाग जातो. आता 2016ला 4ने भाग जातो का पूर्ण? बघा 2016ला 4ने भाग जाईल, 4 पंचे 20, वरून आला 1, 4 0 0 1, वरून आले 6 आणि 4 चौक 16, 16 पूर्ण भाग गेला. जर एखाद्या वर्षाला 4ने पूर्ण भाग जात असेल तर त्या वर्षाला आपण लीप वर्ष म्हणतो, म्हणजे त्या वर्षात 366 दिवस असतात. मग या वर्षात 366 दिवस म्हणजे तुम्हाला यस 366 काढायचा आहे. ओके, लक्षात घ्या. मग आता याच्यामध्ये ए ची किंमत किती बाबा? ए बरोबर 10, डी बरोबर किती? 11तून 10 गेले 1, डी बरोबर 1 आणि एस 366 काढायचा आहे. एस एनचं सूत्र वापरा, एन छेद 2 कंसामध्ये 2a अधिक एन वजा 1 गुणिले डी. बघा एस एनच्या जागी एस 366 लिहा, एनच्या जागेवर 366 लिहा, भागिले 2 कंसामध्ये 2 गुणिले ए, ए ची किंमत किती 10 आहे, अधिक एन वजा 1, एन किती 366 आहे, 366 वजा 1 गुणिले डी ची किंमत किती बाबा 1च आहे. हे कंस पूर्ण केला. 366 ला 2ने भाग लावा, 183 येईल. बघा 366 ला जर तुम्ही 2ने भाग लावला असा, 2ने बे एक के बे, 3तून 2 गेले 1, वरून आले 6, बे अठ्ठी 16, 16तून 16 गेले 0, वरून आले 6 आणि बे त्रिक 6 म्हणजे 183 आलं, बरोबर 183. कंसामध्ये बेन 10 20 अधिक 366 मधून 1 गेले 365 गुणिले 1, ठीक आहे, 365 गुणिले 1 झालं. आता 183 आपल्या जागेवर, कंसामध्ये 20 अधिक 365 गुणिले 1 किती झाले बाबा 365 झाले. मग आपल्याकडे काय आलं बाबा यस 366, बघा यस 366 बरोबर आपल्याकडे हे 183 लिहा, हे 183 आपल्या जागेवर गुणिले 20 अधिक 365 385 झाले, 385. आता हा गुणाकार करा, 183 ने 385 ला गुणा, बघा 385 गुणिले 183 गुणाकार करायचा आहे. बघा 3 5 15 5 हातच्याला आला 1, 3 8 24 आणि 1 25 5 हातच्याला आले 2, 3 3 9, 9 आणि 2 किती 11, 1 0 घेतला, 8 5 40 0 हातच्याला आले 4, 8 8 64 आणि 4 किती झाले 65 66 67 68 8 हातच्याला आले 6, 8 3 24 आणि 6 झाले 30, 1 आणि 2 0 घेतले, 1 5 5, 1 8 8, 1 3 3, बघा काय येतंय 5 5, 8 आणि 1 9, 9 आणि 5 14 4 हातच्याला आला 1, 8 9 आणि 1 10 0 हातच्याला आला 1 आणि इथं 7 झालं. 70,455 किती बाबा 70,455 इथं लिहायचं रुपये 70,455. तर याची एकूण गुंतवणूक किती असणार आहे 70,455. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो. बोर्डाच्या परीक्षेला विचारला होता प्रश्न, सानिकाच्या ऐवजी दुसरं काहीतरी नाव होतं आणि 2016च्या ऐवजी 2020 वर्ष होतं आणि तिची एकूण बचत वर्षाच्या ऐवजी फेब्रुवारी महिन्यातली बचत विचारली होती आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 किंवा 29 दिवस असतात, पण या वर्षामध्ये 2020 मध्ये 2016 मध्ये किती दिवस असतात 29 दिवस असतात, कारण लीप वर्ष असतात.
तर या पद्धतीनं मित्रांनो SNच्या सूत्रावर आधारित जर प्रश्न आला तर तो आपण असा सोडू शकतो. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणखी महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला गणित भाग 1 आणि गणित भाग 2 अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा कोर्स आपण बनवलाय आपल्या ॲपवर. ॲपचं नाव काय आहे? जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Creative Math Marathi, तेच आपल्या ॲपचं नाव आहे. आणि आपल्या ॲपवरती स्पेशल कोर्स बनवला ज्याच्यामध्ये आपण काय केलंय, प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवले आहेत गणित भाग 1 आणि 2च्या. आणि या व्हिडिओमध्ये काय केलंय, सगळ्यात महत्वाचे गुणधर्म, सूत्र यावर चर्चा केली. त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली. त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर तुम्हाला तिथं बघायला मिळतील आणि इम्पॉर्टंट नोट्स, इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका तुम्हाला तिथं बघायला मिळतील. ओके, बऱ्याचशा नोट्स आहेत, PDF file बऱ्याच त्या कोर्समध्ये आहेत. आणि हा कोर्स तुम्ही किती रुपयाला परचेस करू शकता? फक्त 49 रुपये प्रति महिना. एका महिन्याला 49 रुपये भरून तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर मित्रांनो नक्कीच आपला हा कोर्स परचेस करा. आपलं जे ॲप आहे त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा तुम्ही आपलं app creative math Marathi download करू शकता. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.